Sunil Raut हे माझे चांगले मित्र आहेत, Sanjay Raut ही माझे मित्र आहेत.
अरे तुला इकडून जागा, इकडे नाही ना साहेब,
परंतु ते जे काय पद्धत ज्या पद्धतीने बोलतात त्याला आमचा आक्षेप असतो. म्हणून राजकीय भाषण वेगळं किंवा राजकीय त्यांची टोलेबाजी वेगळी, त्याला उत्तर त्याच भाषेत आम्ही देतो. परंतु याचा अर्थ असा होत नाही की आम्ही हितसंबंध जपत नाही. नाते जपणारी हे संस्कृती महाराष्ट्राची आहे आणि तुम्ही जर लोकप्रतिनिधी आहात तर तुम्हाला अशी दुश्मनी करून चालणार नाही. परंतु काही लोकांना नाते कसे जपायचे हेच कळत नाही, त्यांना आमचा काही दोष नाही. म्हणून एवढं होईल तेवढं चांगले संबंध ठेवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
संजय सर, मंत्रिमंडल विस्तार को लेकर कब तक चीजें साफ हो पाएंगी? और लगातार ये बात कही जा रही है कि होम मिनिस्ट्री को लेकर Eknath Shinde जो है वो दबाव बना रहे हैं भारतीय जनता पार्टी में, कितना सच है?
अरे अभी ये जो मिनिस्ट्री के बारे में जो बातें हैं, आप यहाँ सीएम हैं, डिप्टी सीएम दोनों हैं, उनसे अगर आप राय मशवरा कर लिए तो ये बात स्पष्ट हो जाएगी. लेकिन होम मिनिस्टर का इसका जो भी अभी तनाव चल रहा है तो वो सब भी ये तीनों नेता एक साथ बैठ के उसके ऊपर सोल्यूशन निकालेंगे.
सर, मतलब तनाव चल रहा है, कुछ ना कुछ बातचीत चल रही है होम मिनिस्ट्री को लेकर.
जब तक शपथ आगे की होती नहीं, खाते वाटप जब तक होता नहीं, जब तक ये तनाव थोड़ा बहुत चलते रहता है.
विधान परिषदेमध्ये Eknath Shinde हे गटनेता म्हणून जबाबदारी पार पाडणार आहेत. खरं तर ही तांत्रिक व्यवस्था असते अधिवेशनातली, पण ते प्रमुख असतील विधान परिषदेत हिवाळी अधिवेशनाचे. काय सांगाल याबाबत?
या बाबतीत आणखीन मला तरी माहिती नाही.
साहेब, समोर बघा, समोर बघा, समोर बघा.
Eknath Shinde हे विधानसभेचे नाही, हे विधान परिषद नाही तर विधानसभेचे सदस्य आहेत. म्हणून मला वाटतं गटनेता या ठिकाणी ते असले पाहिजे खालच्या सभागृहामध्ये, परंतु मुख्यमंत्री इथलचा सभागृह नेता असल्यामुळं कदाचित वरची जबाबदारी ते त्यांच्याकडे दिली असेल.
सर, नए नए विधानसभा
मनसेला महायुतीत घ्यायला आम्हाला रस आहे असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात. मनसे पक्षाला महायुती घेण्यासाठी आम्हाला रस आहे असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात.
मग आहे ना, आम्हाला पहिलाही रस होता, आताही रस आहे. त्यांनी आमच्याबरोबर राहावं, आमच्या भूमिकेला समर्थन द्यावं, चांगलं आम्ही काम करायचा प्रयत्न करू, त्याला त्यांचा पाठिंबा असला पाहिजे. ज्या ठिकाणी तुम्हाला खटकतं त्या ठिकाणी चर्चेला आलं पाहिजे. या सर्व गोष्टी ह्या चर्चेनुसार सुटतात, म्हणून मनसेने बरोबर यायला काही हरकत नाही.
आयकर
सर, उत्तमराव जानकर असं म्हणतात की आता मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देईल, कारण की ज्या पद्धतीने त्यांच्या मतदारसंघामध्ये घडलं, त्यांना थांबवलं गेलं पुन्हा बॅलेट पेपरवरती मतदान करण्यापासून. तर आता म्हणतायत की मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देईल.
दिलं तर त्यांना काही आश्चर्य नाही आहे, दुसऱ्यांदा पुन्हा एकदा निवडणूक घेता येईल. म्हणून त्यांना त्यांचं मत त्यांनी व्यक्त करतायत, त्याच्याबद्दल आम्ही कोणती कॉमेंट्स करणार नाही. त्यांना बाकीचे सर्व पर्याय उपलब्ध आहेत, त्यांनी कोणता पर्याय निवडायचा हे जाणकार ठरवतो.
सर, नए विधायकों ने बहिष्कार डाला है शपथ विधि लेने के लिए, क्या बताएंगे?
बहिष्कार डाल के नहीं चलता, कल तुमको शपथ लेना ही पड़ेगी. आज जो राज्य घटना मानते हैं, जो बोलते संविधान हम मानते हैं, उन्होंने ऐसी चीज करना ये राज्य घटना की तौहीन है. ये ऐसी चीज नहीं होनी चाहिए.
सर, समोर बघा.
राज्य घटना का किताब लेके चलते हो और यहाँ शपथ नहीं लेते. तुमको सब पर्याय उपलब्ध है ना. बाबा साहब आम्बेडकर की जो घटना है वो ये बताती है, अगर अपने को एक आधा फैसला अगर मान्य नहीं है तो उसके लिए न्यायालय के दरवाजे खुले और राज्य घटना के तहत आज उन्होंने शपथ लेना जरूरी था. शायद कल तक वो लेंगे, नहीं लेंगे तो उनका सदस्यत्व माना नहीं जाएगा, उनको सभागृह में एंट्री नहीं मिलेगी.
राहुल गांधी भी वायनाड से आ रहे हैं मुंबई में आंदोलन के लिए मारकडवाड़ी में.
हिंदी झाले.
वो पता नहीं किस लिए आ रहे हैं, लेकिन वो उनके पार्टी के अंदर अंदरूनी बात है, हम उसके ऊपर कोई कमेंट्स नहीं करेंगे.
नाही, मारकडवाडीमध्ये शरद पवार जाणार आहेत, राहुल गांधी जाणार आहेत असं समजतंय. मारकडवाडीमध्ये, सोलापूर जिल्ह्यातल्या मारकडवाडीमध्ये ज्या ठिकाणी बॅलेटवरती पेपर मतदान घ्यावं या ठिकाणी त्या प्रकारे आंदोलन झालं होतं.
हे सर्व त्यांनी कारण हे सर्व जे करतायत ना, ही फक्त नौटंकी आहे. लोकांचा आपल्याकडचा कारण सांगण्यापेक्षा असे कार्यक्रम आयोजित करून त्यांना एक आपण वेगळं काहीतरी करतो असं दाखवायचा प्रयत्न आहे.
बूम खालती घ्या ना मॅडम.
असं जर करायचं असेल तर 5 वर्ष त्यांना सर्व मतदारसंघामध्ये फक्त फिरावं लागेल.
ज्या प्रकारे विरोधकांनी बहिष्कार घातला शपथविधीवरती, काय नियम काय सांगतो सर?
आवाज इंडिया थोडं खाली करा ना, आवाज इंडिया खाली करा ना,
नियम काय सांगतो
खाली करा ना, बूम खाली
आवाज इंडिया,
शपथविधीवरती?
करा.
आवाज इंडिया खाली करा ना.
विरोधकांनी बहिष्कार घातला, नियम काय सांगतो?
अहो, तुमचं बूम खाली असेल पण त्याचा खूप मोठा आहे म्हणून.
नियमानुसार 2 दिवसाचा हा कालावधी शपथविधीसाठी दिलेला आहे, परंतु जर 2 दिवसामध्ये कुठल्याही कारणास्तव जर सदस्यांनी शपथ घेतली नाही तर नंतर त्यांना विधानसभा अध्यक्षाच्या दालनामध्ये जाऊन शपथ घेता येते आणि हा कालावधी कितीही असू शकतो.
अहो, करतच नाही तो. अहो सर, थोडं खाली करा. तुमचं बूम खूप मोठा आहे, थोडं खाली करा.
म्हणून विरोधकांनी आज जी काही स्टंटबाजी केली, त्यांना माहिती आहे की आपण शपथ 8 दिवसानंतर जरी घेतली परंतु ती सभागृहात होणार नाही तर ते विधानसभेच्या अध्यक्षाच्या दालनात होणार आहे. म्हणून एक नौटंकी आज त्यांनी केली. आम्ही घटना मानतो असे म्हणणाऱ्यांनी आज घटनेचा पायमल्ली केलेली. सर्वांसमोर शपथ घेण्यापेक्षा विधानसभाच्या अध्यक्षाच्या दालनातच ते शपथ घेतील असं एकंदरीत दिसतंय. म्हणून जे राज्यघटना मानत नाही, जी लोकशाही मानत नाही, त्यांचा तर खऱ्या अर्थानं धिक्कार केला पाहिजे.
Thank you.